सर्व बांधवांच्या मंत्रिमंडळामध्ये जो गेल्या चार पाच दिवसामधून जो महाराष्ट्रातील बहुजन ओबीसी समाजामध्ये जो रोष निर्माण झालेला आहे विशेष करून महाराष्ट्रामध्ये जे मंत्रिमंडळ बनलं त्या मंत्रि मंत्रिमंडळामध्ये बहुजन समाजाला अभिप्रेत असणारे किंवा बहुजन समाजाचं नेतृत्व करणारे दोन नेते एक मान्य झगडरावजी भुजबळ साहेब हे गेले तीस पस्तीस वर्षांपासून ओबीसीचा आवाज म्हणून या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत आहेत आणि दुसरे लढणारे आमचे नेते माननीय पडळकर साहेब या दोन नेत्यांचे मंत्रिमंडळामध्ये वरणी लागल असं सर्व बहुजन समाजातील सर्व गोरगरीब जनते सर्व स्तरातून असं वाटत होतं की या नेत्यांना नक्कीच आमचा आवाज म्हणून कोणतरी पार्लमेंटमध्ये जाईल आणि आमचा आवाज आवाज म्हणून या या समाजाचा दलित दलिताचा आवाज म्हणून जर महाराष्ट्राच्या विधिमंडळात कोण बोलणार तर या दोन नेत्यांकडे बघून महाराष्ट्रातील जनता अपेक्षेनं पाहत होती परंतु झालेल्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये या सरकारमध्ये या दोन्ही नेत्यांना जाणून बुजून समाजामध्ये असा असंतोष निर्माण झालेला आहे की जाणून बुजून या समाजातील बहुजन समाजाचा विषय घेऊन किंवा बहुजन समाजाचे मुद्दे घेऊन लढणाऱ्या नेत्यांना जाणून बुजून बाहेर ठेवण्याचा प्रयत्न झालाय असं आमच्या इंदापूर तालुक्यातील जसं महाराष्ट्रातील बहुजन समाजातील लोकांचा उद्रेक आहे तसा इंदापूर तालुक्यातील सुद्धा ओबीसी आणि बहुजन समाजामध्ये अशी एक जाणीव निर्माण झालेली आहे की जाणून बुजून आपल्या नेत्यांना डावलं का काय आणि त्याचा एक निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलो होतो तसेच येणाऱ्या काळामध्ये या नेत्यांवरती जो ज्या ज्या वेळेस किंवा बहुजन समाजावरती कोणताही घटना घडल त्यावेळेस हेच नेते बहुजन समाजासाठी ओबीसी समाजासाठी पार्लमेंट मध्ये आवाज उठवतील असे एक आमचे आणि त्यांच्या पाठीमागे उभा राहण्यासाठी त्यांना पाठबळ देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण जमलेलो होतो एवढंच या निमित्ताने परवा परवा मंत्रिमंडळा शपथविधी झाला आणि त्या शपथविधीमध्ये बहुजनाचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब आणि आमचे नेते गोपीचंद पडळकर या दोन्ही नेत्यांना परवा मंत्रिमंडळानं वगाळल्यामुळं सर्व बहुजन ओबीसी ही थोडा नाराज झालेला आहे तरी ह्या दोन्ही नेत्यांची येणाऱ्या काळामध्ये त्यांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करून घ्यावा अशी मी सर्व नेते ने मंडळींना विनंती करतो आज या ठिकाणी फक्त इंदापूर तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला एक चटक लावून जाणारा किंवा विचारात पाडण्यासारखा प्रसंग होऊन गेला तो म्हणजे आदरणीय भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून डावलले आणि गोपीचंद पडळकर साहेबांना मंत्रिमंडळातून डावलले हा विषय फार खतरनाक आहे खतरनाक यासाठी की ओबीसीची जी संख्या आहे ती पासष्ट टक्के आहे पासष्ट टक्के कशावरून तर काही दिवसांपूर्वी बिहारची जनगणना झाली आणि जनगणना झाल्यानंतर तिथं चौसष्ट पॉईंट चार जे जे ही ओबीसीची जनसंख्या त्या ठिकाणी निर्धारित करण्यात आली आणि त्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये जे स्थानिक स्वराज्य संस्थेतलं जे आरक्षण गेलेलं आहे ते म्हणजे बंटी या आयोगाच्या माध्यमातून तर त्याच्यामध्ये अण्णावरून त्या ठिकाणी जात नाही या जनगणना केली आणि त्याच्यामध्ये जी पासष्ट टक्के लोकसंख्या ओबीसीची असणारी ती अतिशय नगन्य प्रमाणात त्या ठिकाणी निर्धारित केलेली आहे आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवरती गेल्या तशाच पद्धतीनं ओबीसीचा संसदेमध्ये आवाज उठवण्यासाठी फक्त गोपीचंद पडळकर साहेब आणि भुजबळ साहेब या दोघांनी ठामपणे काम केलं आणि ते जर आज त्या ठिकाणी जर कॅबिनेटमध्ये आपले जर आवाज उठवण्यासाठी जर मंत्री म्हणून नसतील तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आताशी कुठं बहुजनांना म्हणजे ओबीसीना सरपंच कळायला लागला एखादा जेडपी सदस्य समजायला लागला किंवा नगरसेवक समजायला लागला नगराध्यक्ष समजायला लागला आणि त्यावेळी हे पद्धतीनं जातीवाद महाराष्ट्रामध्ये चालू झालेला आहे अशा पद्धतीनं हा जातीवाद या ठिकाणी जर काही दिवसापूर्वी जर यांनी दाखवून दिला असता तर महाराष्ट्रामध्ये राजकीय चित्र वेगळं दिसलं असतं उदाहरण जर तुम्हाला जर सांगायचं झालं तर भुजबळ साहेबांना अजितदादांनी डावल अजितदादाची परिस्थिती लोकसभेला काय होती आणि त्याचवेळी इकडे गोपीनाथ मुंडेंच्या ज्या कन्या आहेत त्या देखील त्या पडल्या आणि सगळ्या ओबीसी जागृत झाला आणि जागृत झाल्यानंतर त्याचं पडसाद विधानसभेवरती पडलं आणि हेच दादा जी मध्ये होते पन्नास हजार मिशेजच्या आता तर एक लाख मत्या निवडून आलेल्या आहेत हे मत्या खूप वाढलं तर हे म्हणजे ओबीसीच्या ओबीसीची ताकद एकूण या ठिकाणी एक वाढलेला आहे आणि या ठिकाणी आपण लहान मुलाला देखील दादा म्हणतो आणि मोठ्याला देखील दादा म्हणतो आतापर्यंत आम्हाला हेच दादा मोठे दादा वाटायचे त्यांना रिस्पेक्ट द्यायचो परंतु हेच दादा आज बारक्या पोरागत निर्णय घेतलेला आहे त्याच्यामुळं दोन दिवस बाहेर जर बसले होते तर ह्या दादांना सुबुद्धी येवं हो, कारण भुजबळ सागर असतील किंवा ओबीसीचं वातावरण पेटल्यामुळं ह्याची जी एकेचाळीस वरती जाऊन जी संख्या बसलेली आहे तर ही संख्या फक्त आणि फक्त भुजबळ साहेबांनी आणि ओबीसीमुळे जाऊन बसलेले आहे तर ह्याचा विचार या दादांनी करावा तशाच पद्धतीनं जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी देखील ओबीसीचं वातावरण तुम्ही सांगता आमचा डीएनए ओबीसी आहे मग बोलणार जर माणसं तुम्ही जर घरी पाठवली तर संसदेत बोलणार कोण आज तुम्ही आम्हाला एक ग्वाही दिली पाहिजे तर ती ग्वाही अशा पद्धतीने दिली पाहिजे की तुम्ही जात न्याय जनकांना केली पाहिजे एकोणीसशे एकतीस साली इंग्रजांनी जनकांना केली त्यावेळेनंतर जनगणना भारतात झालेली नाही आणि ती जर जनगणना झाली तर खऱ्या अर्थानं ओबीसीना न्याय मिळेल आणि तो न्याय कोणी देऊ शकता तर हे दोन जर कॅबिनेटमध्ये मंत्री असतील तरच त्यांना न्याय मिळू शकतो दुसरी गोष्ट या ठिकाणी गांभीर्यपूर्वक जी प्रकरण घडलेलं आहे परभणीचं त्याचा देखील आम्ही या ठिकाणी निषेध करतो तिसरी गोष्ट अमित शहा साहेबांनी जे विधान केलेलं आहे ते विधान आहे की जर डॉक्टर आंबेडकरांचं तुम्ही उदो उदो करताय आणि तेच जर उद उदो केलं नसतं तर जेव केलं असतं जर तुम्ही स्वर्गात गेला असता तर हे विधान गृहमंत्र्याला शोभनीय आहे का तर अशा पद्धतीने त्यांनी ते विधान महागावी घ्यावं ही आमची एक विनंती आहे इंदापूर तालुक्याच्या वतीनं आणि दुसरी विनंती अशी आहे की अजितदादांना सुबुद्धी द्यावं त्यांनी मोठ्या दादाप्रमाणे निर्णय घ्यावा नसेल तर तुमचं राजकारण संपल्यात जमा आहे कारण तुमचा छोटा जो दादा आहे रोहित दादा त्याला हे पाहायला मिळालेलं आहे आणि मला असं वाटतंय की तुम्ही हा निर्णय घेतलेला आहे कदाचित तुम्हाला त्या दादाला हिडा आणायचं काय म्हणून तर हा निर्णय घेतलेला नसावा जर असं जर तुम्ही करत असाल तर राष्ट्रवादी काष्टवादी आहे असं म्हणावं लागेल ही वेळ मानण्याची येऊन देऊ नये ही आमची इंदापूर बहुजन किंवा ओबीसीच्या वतीने एक मागणी आहे त्या ठिकाणी दोन दिवसात निर्णय घ्यावा की विनंती करतो दुसरी गोष्ट नाशिकला जो मेळावा झालेला आहे भुजबळ साहेब दोन दिवसामध्ये आपली जी भूमिका आहे ती जाहीर करणार आहेत आणि त्यांची जी भूमिका आहे ती आमची सर्वांची भूमिका राहणार आहे त्याच्यामुळं भुजबळ साहेबांना डावलला म्हणजे एखाद्या सिंहाला डावलला आहे ते एक वेगळा पक्ष देखील निर्माण करू शकतात त्यावेळी तुमच्या काट आल्याशिवाय राहणार नाही ना ना तर दादा तुम्ही गांभीर्यपूर्वक सिन्सिअर पद्धतीने ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला दादा मोठा दादा म्हणून म्हणतो तर त्या पद्धतीने तुम्ही त्या हलक्यात घेऊ नये ही विनंती करतो प्रसार माध्यमातून आणि आता सिंदापूर तालुक्याच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेल्या आहेत भुजबळ साहेबांनी एक काल आवाहन केलं होतं कुणी चपला मारो कुणी शिव्या देव किंवा अशा निषेधार्थ काही करू नये म्हणून आम्ही सर्व शांत आहे तर आम्ही त्यांचा आदर कारण आम्ही एक संविधानाला मानणारी लोक आहोत म्हणून आज आम्ही शांततेत आहोत हे जर दोन दिवसात जर वातावरण बदल नाही तर ह्याचे परिणाम वेगळ्या पद्धतीने उमटतील हे सर्वांनी ध्यानात घ्यावं अशी विनंती करतो आणि तेच थांबतो महाराष्ट्र राज्याची विधानसभा पंचवार्षिक निवडणूक दोन हजार चोवीस रोजी पार पडली आणि या निवडणुकीमध्ये माहितीच्या जवळपास दोनशे बत्तीस आमदार निवडून आले आणि हे दोनशे बत्तीस आमदार निवडून येत असताना माग जे दोन तीन वर्षात जे चाललेलं वातावरण होतं जातीवादाचं त्या जातीवादाच्या जाती वातावरणाला कंटाळून समस्त ओबीसी समाज हा कष्टकरी समाज आहे तो राजकारणात जादा नसतो पण त्यांना कळत असत त्यांनी मताच्या स्वरूपामध्ये आपल्याला माहितीला विधानसभेला या ठिकाणी दोनशे बत्तीस आमदार निवडून येण्यामाग मोठा आणि मोलाचा वाटा आहे त्यामध्ये ओबीसीचे नेता आपण महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आपण त्यांना म्हणतो त्या आदरणीय छगनराजी भुजबळ साहेब त्याच पद्धतीने आता आपल्या ओबीसीचे दुसरे नेते मान्य गोपीचंद पडळकर साहेब यांनी आपल्या ओबीसीच्या अनेक मागण्या ओबीसीच्या अनेक समस्या विधानमंडळामध्ये मांडण्याचं आणि आने, अनेक भाषणामध्ये किंवा अनेक समाजामध्ये जाऊन मांडण्याचं धाडस या दोन नेत्यामध्ये आहे आणि अशा या दोन नेत्यामुळं महायुती सत्तेत येऊन बसली पण यांना सत्तेवाल्यांना आपल्या मला चालतं मत येण्याचं चालतं पण सत्तेस म्हणलं हिशेदारी द्यायचं म्हणलं ते चालत नाही महत्वाच्या माणसाला हिशेदारी न देणं म्हणजे आपल्या समस्त ओबीसीचा या ठिकाणी अपमान आहे त्यांना माहीत नाही की अजूनही एका कसं आहे की जुनी म्हण आहे की एका लोकांनी म्हातारी होत नाही अनेक अनेक निवडणूक आहेत ओबीसी समाज जप बसला नाही याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही यांना या ठिकाणी महायुतीच्या जे नेणे प्रक्रियेमध्ये जे जे नेते होते त्याचा या ठिकाणी मी आम इंदापूर तर ओबीसी सकल ओबीसीच्या वतीने जाहीर निषेध करतो त्याचबरोबर परभणी येथे मागच्या जी झालेली घटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिल्पाची विठंबाना झाली त्याचबरोबर त्या शिल्पा विठंबाना झाल्यावर भाग घेतलेले जे सुवंशी आहेत त्यांची ही हत्या झाली या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि आताच अमर बोराडे सर म्हणले की कालच्या देशाच्या विधिमंडळामध्ये अमित शहा साहेब बोलले की आंबेडकर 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 ही तुम्ही जर देव देव घेतला असतं ना तर सहा जन्म एवढं तुम्हाला पुणे मिळालं असतं बाबासाहेबांनी म्हणलं की मोक्याच्या आणि मारायच्या जागा घेतल्या पाहिजे आणि भारतीय जी लोकशाही आहे ती भारतीय राज्यघटनेवर चालते ते देवावर चालत नाही आणि अशा गोष्टी देवाच्या आणल्यामुळं इथं या ठिकाणी भारताच्या राज्यघटनेमुळं आपल्याला बोलण्याचा आपलं मत व्यक्त करण्याचा त्याचबरोबर आपलं जी नाकाची जी काही कर्तव्य आहे ते निभवण्याचा अधिकार फक्त आणि फक्त राज्यघटनेमुळे ते देवामुळं नाही आणि असा अधिकार काढून घेण्याचं मोठं षडयंत्र हे माहितीचे अनेक जे केंद्रातले नेते आहेत ते करत आहेत आणि आपण जरी इथं या ठिकाणी माहितीच्या बाजूने मतदान केलं असलं तरी सुद्धा या ठिकाणी आपल्या समाजाला गावण्याचं आणि अन्याय करण्याचं काम ही आ, सरकार करत आहे म्हणून या सर्व गोष्टीचा या ठिकाणी मी निषेध करतो आणि आपण या ठिकाणी आज इंदपूर तालुका ओबीसी सकल समाजाच्या वतीन या अलीकडच्या काळामध्ये महायुती सरकार या ठिकाणी स्थापन झालं आणि महायुती सरकारच्या माध्यमातून ज्यांनी या इंदापूरच्या तहसील कार्यालयाजवळच्या नगरपालिकेच्या पटांगणामध्ये ओबीसीचा यलगार मेळावा ज्यांनी घेतला होता ते देशाचे आदरणीय नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांना कामापुरता मामा अशा पद्धतीनं महायुतीच्या सर्व घटकांनी या ठिकाणी त्यांना पुढं केलं त्यांना जसं वाटेल त्या पद्धतीनं या ठिकाणी ओबीसी समाजाचं मतदान या ठिकाणी करून घेतलं आणि ऐन मोक्याच्या वेळेला सगळी लोक म्हणतात त्या ठिकाणी भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांचं या ठिकाणी या मंत्रिमंडळाच्या त्यामध्ये समावेश असताना सुद्धा एवढ्या मोठ्या ने नेत्याला वयाने पण मोठे आहेत विचाराने पण मोठे आहेत यापूर्वी पण मी सांगितलेलं माध्यमापुढे सांगितलेलं आहे की भुजबळ साहेब ही काही व्यक्ती नाही तर तो, तो एक हा विचार आहे आणि त्या विचाराला दाबण्याचं काम या ठिकाणी पद्धतशीरपणे या ठिकाणी जाती वादाच्या माध्यमातून या नेते मंडळीने या ठिकाणी केलेलं आहे त्यांच्याबरोबर पडळकर साहेबांनी या ठिकाणी या राज्यातल्या सर्व एल्गार ओबीसीच्या एल्गार मेळाव्यामध्ये या ठिकाणी सहभाग दाखवला त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा, खांदा लावून या ठिकाणी काम केलं आणि म्हणून या दोन्ही नेत्यांना या राज्य मंत्रिमंडळातून या ठिकाणी वगळलं त्यामुळं आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातले ओबीसीचे सर्वच सर्वच घटक यामध्ये गेल्या तीन दिवसापासून आपण पाहतोय की सगळीकडेच या ठिकाणी निषेध करत आहेत आणि आम्ही या घटनेचा निषेध करत आहोत परभणीला जी घटना जी विटंबना झाली आणि त्याच्यामध्ये जे सूर्यवंशीला या ठिकाणी जे प्रशासनाने या ठिकाणी जी वागणूक दिलेली आहे त्याही घटनेचा या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत आणि त्यामुळं आपला या ठिकाणी सर्वांचा आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी आलो आम्हाला खरं तर या ठिकाणी मोर्चा काढायचा होता आमचे सहकारी मित्र अनिल राऊत यांनी पोलिसांकडे परवानगी मागितली होती परंतु या ठिकाणी जर उद्रेक झाला संपूर्ण ओबीसी समाज या इंदापूर तालुक्यातला एकत्र ये येतो हे ये सर्व जनतेला या ठिकाणी माहीत आहे आणि मग इंदापूर तालुक्यातला जर ओबीसी समाज या ठिकाणी जर जागृत झाला तर हा वनवा महाराष्ट्रावर महाराष्ट्रावर पेट महाराष्ट्रावर पेटेल अशी भीती या ठिकाणी प्रशासनाला आणि या महामुतीच्या नेते मंडळीला या ठिकाणी आल्यामुळे त्यांनी या ठिकाणी पोलिसांनी ही परवानगी नाकारलेली आहे तरी सुद्धा आम्ही सनदशीर मार्गाने पुढच्या काही दिवसामध्ये जे आदरणीय भुजबळ साहेबचे या ठिकाणी आदेश आम्हाला देतील त्या पद्धतीने राहो जे भुजबळ साहेब जो निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बाहेर ओबीसी म्हणून असा नवीन पक्ष काढून जर बाहेर पडले लोकसभेलाच जर बाहेर पडले असते तर लोकसभेचं सुद्धा वातावरण या ठिकाणी झालं असतं आणि विधानसभेमध्ये तर फक्त ओबीसीचेच या ठिकाणी जे मंत्रिमंडळ या ठिकाणी स्थापन झालं ते मंडळ फक्त ओबीसीच झालं असतं परंतु आताही वेळ आलेली आहे आणि ओबीसीचा पक्ष म्हणून आदरणीय बुजबल साहेबांनी या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि पुन्हा एकदा या सर्व घटनेचा आम्ही इंदापूर तालुका गोबीशी सकल समाजाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो आणि थांबतो राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा